आमच्या जनहित न्यूज चॅनेलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा आणि पहा जनहित न्यूज महाराष्ट्र चॅनलचे व्हिडिओ सर्वात आधी आपल्या मोबाईलवर.
उल्हासनगर कॅम्प नंबर चार, गुरुनानक स्कूल समोर ज्येष्ठ समाजसेवक वामदेव भोयर यांच्या माध्यमातून दिनांक तेरा जून दोन हजार पंचवीस रोजी मोफत आरोग्य तपासणी व मोफत औषध शिबिराचे आयोजन करण्यात आले. या शिबिरात सनोफी पिरामल कॅम्प आणि अल्केम लाईफ यांच्या सौजन्याने नागरिकांना विविध आरोग्य सुविधा पुरवण्यात आल्या. प्रमुख वैशिष्ट्ये: मोफत आरोग्य तपासणी व औषधे. सनोफी पिरामल कॅम्पतर्फे नागरिकांची बीपी, शुगर, ओरल कॅन्सर तपासणी करण्यात आली. तसेच multivitamin tablets, sugar tablets, B P tablets आणि O R S O R S मोफत देण्यात आले. हाडांचे चेकअप शिबिर. अल्केम लाईफ यांच्या सौजन्याने हाडांचे चेकअप शिबिर आयोजित करण्यात आले होते. जॉईंट पेन आणि जॉईंट स्टिफनेसने ग्रस्त असलेल्या नागरिकांच्या हाडांची मोफत तपासणी करण्यात आली. सरकारी योजनांचा लाभ. नागरिकांना विविध सरकारी योजनांचा लाभ मिळावा याकरिता त्यांचे अर्ज विनामूल्य भरण्यात आले. यात घरगुती महिला कामगार आणि नाका कामगारांसाठीच्या योजनांचा समावेश होता. मोफत डोळे तपासणी शिबिरात मोफत डोळे तपासणी शिबिराचेही आयोजन करण्यात आले होते. मासिक आयोजन. ज्येष्ठ समाजसेवक वामदेव भोयर यांच्या वतीने प्रत्येक महिन्याच्या तेरा तारखेला या ठिकाणी शिबिर आयोजित केले जाते, अशी माहिती निलेश जाधव यांनी जनहित न्यूज महाराष्ट्राला दिली आणि वामदेव भोयर यांच्या कार्याचे कौतुक केले. या शिबिरात वामदेव भोयर, सौ सुनंदा भोयर, प्रमोद टाले, निलेश जाधव, दीपक सोनोने, संदेश सकपाळ, दीपक आढाव, आबासाहेब साठे, दीपक महाले, विकास बनकर, धम्मचारी सिद्धार्थ बागडे, अरविंद घोडेराव, भीमराव सूर्यवंशी, मावची सर तसेच अनेक मान्यवर उपस्थित होते. शेकडोहून अधिक नागरिकांनी या आरोग्य शिबिराचा लाभ घेतला.
आमची एन जी ओ आहे, एक संस्था आहे, पिरामल संस्था, त्याला सनोफी एक स्पॉन्सर आहे. याच्यामध्ये आम्ही बी पी आणि शुगरचं फ्रीमध्ये चेकअप करून प्रत्येक महिन्याच्या फ्रीमध्ये मेडिसिन्स देतो. याचा प्रत्येक महिन्याला हे अ, माननीय भोयर साहेब इथे कॅम्प लावतात, त्यांना चांगला प्रतिसाद भेटतो. खूप पेशंट लोक येऊन इथे चेकअप करतात. आम्हाला खरंच खूप आनंद वाटतो इथे येऊन. Thank you.
आता या ठिकाणी अ, किती नागरिकांनी याचा लाभ घेतलेला आहे?
साठच्या वरती पेशंट झालेले आहेत. प्रत्येक महिन्याला तेवढेच होतात, साठच्या वरती होऊन जातात.
भोयर साहेब जे आता ज्येष्ठ समाजसेवक बनलेले आहेत, पहिले समाजसेवक होते पण आता ज्येष्ठ समाजसेवक झाल्यात, तर लोकांचे जे कार्य, लोकांची जे गरजा आहेत ते जाणून घ्यायला लागल्यात. लोकांपर्यंत बरोबर पोचून त्यांच्या प त्यांचे जे काही समस्या आहेत ते जाणून घेतात आणि त्या हिशोबाने कार्य करतात. म्हणजे जे विधवा असेल, अपंग असेल, अनाथ असेल, बेरोजगार असेल, त्यांची जी काय समस्या आहे, जे विद्यार्थी असतील त्याचे काय समस्या ते जाणून घेतात. जाणून घेत असताना जे काही शासनाची योजना आहेत त्यांच्यापर्यंत पोचवतात. नंतर त्यांनी प्रत्येक एरियामध्ये सर्वे केला. सर्वेमध्ये बघितला की भरपूर गोरगरीब लोक आहेत ज्यांना आजार आहे, त्रास आहे, पण ते त्यांचं स्वतःचा इलाज करू नाही शकत. तर भोयर साहेबांनी ते पाहून ते लोकापर लोकांसाठी या ठिकाणी कॅम्पचं अरेंज केलेलं आहेत, मेडिकल कॅम्प, ते पण मोफत, पूर्णपणे मोफत. शुगर, बी पी असो, काही असो, ते त्यांच्यासाठी ते दर महिन्याला दवागोळ्या उपलब्ध करून देत आहेत. आणि नंतर हाडांचे पण त्रास आहेत वयस्कर लोकांना वगैरे, त्यांचं पण चेकअप फ्रीमध्ये ठेवलेले आहेत. मग चष्मेचं चेकअप ठेवलेले आहेत. मग असे यांचं कार्य वाढत चालले आहे. आणि येणाऱ्या दिवसात आमची तर इच्छा आहे भोयर साहेबांनी नगरसेवक बनून लोकांची अजून मोठ्या प्रमाणात सेवा करावी, हीच आमची इच्छा आहे.
दर महिन्याला तेरा तारखेला इथल्या नागरिकांसाठी मी घराजवळ एक सुविधा उपलब्ध करून दिलेली आहे. डोळे तपासणे, हड्डीचे हड्डीचे चेकअप करणे, त्यांना गोळ्या पुरवणे, तसंच बी पी, शुगर या जे आजार आहेत त्यांचे घराजवळ आम्ही तपासणी करून उपलब्ध करून दिली आहे इथल्या नागरिकांना आणि त्यांचा चांगला प्रतिसाद आहे. दर महिन्याला भरपूर लोक येतात आणि त्याचा लाभ घेतात.
मोफत आरोग्य तपासणी शिबिर सुरू आहे, हे कुठल्या संस्थेच्या माध्यमातून आणि आपल्या संस्था आणि आपल्या कार्याबद्दल काय सांगाल?
हे संस्था, मी तर सामाजिक कार्य जनरल करतो, पण हे जे संस्था आहे यांची ते पिरामल कॅम्पतर्फे आम्ही हे घेत घेत असतो. पिरामल कॅम्पतर्फे हे आम्ही योजना लावलेली आहे इथे आणि ते सगळे फ्री फ्री गोळ्या वगैरे द्यायचा उपक्रम त्यांचा आहे, ते देतात आम्हाला. आणि दर महिन्याला न चुकता तेरा तारखेला ते आमच्याकडे कॅम्पची कॅ कॅम्पला येतात आणि आम्हाला सेवा देतात.
अ, यापुढे आपलं कार्य काय असेल, काय सांगाल?
यापुढे माझी इच्छा आहे की ह्या हे कार्य मोठ्या प्रमाणात जर करायचं असलं तर सरकारला आमच्याशी जोडावं लागेल. सरकार आमच्याशी जोडलं म्हणजे एक नगरसेवक जर झालो मी इथे तर ही मोठ्या प्रमाणात सेवा मी तर इथे गल्ली म मोहल्ला मोहल्ल्यामध्ये म्हणजे गल्ली दवा गल्लीतला दवाखाना मी काढायचा प्रयत्न करणार गल्लोगल्ली सरकारी योजनेनुसार. आणि हे जे आपल्या तळागाळातले लोक आहेत त्यांना घरपोच सेवा किंवा मोहल्ल्यातच सेवा त्यांना मिळायला पाहिजे, हा उपक्रम मी पहिले हाती घेणार आहोत आणि ही माझी योजना आहे.
आता महाराष्ट्र शासनातर्फे प्रत्येक ठिकाणी अ, शासकीय सुविधा पुरविल्या जातात, परंतु आता आम्ही पाहतो की सुभाष टेकडी आणि दहाचाळ या ठिकाणीपर्यंत ते पोहोचलेलं नाही आहे असं मला वाटतं. तर याबद्दल तुम्ही काय माहिती द्याल?
दहा चाळ ह्या जो एरिया आहे इथे मी साधारणतः बहात्तर सालापासून येतो. दहा चाळ एरिया हा फार जुना आहे, सर्वात जुना, उल्हासनगरमधला सर्वात जुना आहे आणि त्यांची दुरावस्था फार झालेली आहे. तिथे शासनाचं लक्षच जात नाही, त्यांच्या आरोग्यावर तर लक्ष नाहीच आहे. साधारण रोड, नाली, गल्ली काहीही व्यवस्था नाही, म्हणजे एक त्यांचं जीवन जे आहे माणूस म्हणून जगत नाही ते बघितल्यावर सर्वांना कळतं. आणि शासन एकदम झोपलेलं आहे, त्यांना मी जागा करणार आहो आणि तिथले रिस रस्ते, गल्लीबोळातले जे कामं आहेत ते मी करून घेणार आहोत. आणि ते जर मला चांगल्या प्रकारे जर सरकारी सरकारी याच्यामध्ये जर मी गेलो एकदा आणि नगरसेवक जर झालो तर त्यांच्या पहिले माझी सुरुवात जी राहील ती मोठ्या रोडवर नाही राहणार. मी दहा चाळीतून पहिले दहा चाळीत किंवा जसे स्लम एरिया आहे त्यांना जोपर्यंत मी वर आणत नाही किंवा तिथली सुविधा जोपर्यंत त्यांना पुरवत नाही तोपर्यंत मी दुसरीकडे काम करणार नाही, हे माझं ध्येय आहे.